ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. अर्जुनाच्या भाषणाचा उपसंहार, भाग दुसरा. ओव्या आहेत 72 ते 80. अर्जुनाला स्वजनांना मारून त्रैलोक्याचं राज्य मिळालं असतं तरी ते नकोय. तेव्हा प्राप्त परिस्थितीत काय करावे, लढावे की लढू नये याविषयी निर्णय घेण्यास असमर्थ ठरलेल्या अर्जुनाने भगवंतांना योग्य मार्ग कोणता तो विचारले. हा मागील भागच ज्ञानदेव पुढे सांगत आहेत.
हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सबे विष फेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की.
त्या विषाचा असा जालिमपणा जाणून जो आपल्या कृपा कटाक्षानेच विषाचे निवारण करतो तो गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेला धावून आला.
तैसिया पंडुकुमरा व्याकुळा, मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपा वशे अवलीळा रक्षीला आता.
तशा त्या व्याकुळ झालेल्या अर्जुना शेजारी श्रीकृष्ण शोभत होताच. तो आपल्या कृपेच्या बळाने त्याचे आता सहजच रक्षण करेल.
म्हणून तो पार्थू मोह फणी ग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया.
हा अभिप्राय लक्षात घेऊनच त्या अर्जुनास मोहरूपी सर्प चावला आहे असे मी म्हटले.
मग देखा तेथ फाल्गुनू, घेतला असे भ्रांती कवळून, जैसा घन पडळी भानू आच्छादिजे.
ज्याप्रमाणे मेघपटलाने सूर्य आच्छादला जावा त्याप्रमाणे त्या प्रसंगी अर्जुन भ्रांतीने घेरला होता असे समजा.
तयापरी तो धनुर्धरू, जाहलासे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्मकाळी गिरीवरू वणवलाका.
ज्याप्रमाणे उन्हाळ्यात एखादा मोठा पर्वत वणव्याने व्यापावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता.
म्हणून सहजे सुनीळू, कृपामृते सजळू, तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू.
म्हणून स्वभावतः सुनीळ म्हणजे अत्यंत सावळा व कृपामृत रूप जीवनाने युक्त असा तो श्री गोपाळ रूपी महामेघ अर्जुनाकडे वळला.
तेथ सुदर्शनाची द्युती, तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जनेची.
तेथे श्रीकृष्णरूपी मेघाचे ठिकाणी सुदर्शनाचे तेज हीच जणू काही चमकणारी वीज होय आणि गंभीर बोल हाच गडगडाटाचा थाट होय.
आता तो उदार कैसा वर्षेल, तेणे अर्जुना चळू निवेल, मग नवी विरुढी फुटेल उन्मेषाची.
आता तो उदार श्रीकृष्ण मेघ कसा वर्षाव करेल व त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपी नवीन अंकुर त्याच्या ठिकाणी कसा फुटेल ते पहा.
ते कथा ऐका मनाची या आराणुका, ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्ती दासू.
ती कथा समाधान वृत्तीने ऐका असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ज्ञानदेव सांगतात की अर्जुनाला मर्मस्थानीच महामोहरूपी कालसर्पाने करुणारूपी सांजवेळेला दंश केला होता. त्यामुळे त्या विषाच्या लहरी उतरत नव्हत्या. आयुष्य संपलेल्या मनुष्याला औषधाचा काही उपयोग होत नाही तशी त्याची स्थिती झाली होती. पण मृत मनुष्याला सुद्धा जर परमामृत मिळालं तर त्याला जीवन लाभतं. अशा परमामृताचीच अर्जुनाला गरज होती. म्हणून जो केवळ आपल्या दृष्टीनेच विषाचं निवारण करतो असा श्रीकृष्ण गारुडी अर्जुनाच्या हाकेला धावून आलेला आहे असं वर्णन ज्ञानदेवांनी केलेलं आहे. श्रीकृष्णावर त्याने गारुड्याचे रूपक केलेले आहे. गारुडी जसे सापास पकडून त्याला निर्विष करतो त्याप्रमाणे श्रीहरी अर्जुनाला महामोहरूपी सापाने दंश केल्यामुळे झालेली विषबाधा दूर करणार आहेत. श्रीकृष्णावर ज्ञानदेवाने दुसरे आणखी एक महामेघाचे रूपक केलेले आहे. मेघपटलाने सूर्य आच्छादला जावा त्याप्रमाणे अर्जुन भ्रांतीने घेरला होता. उन्हाळ्यात पर्वतावर वणवा पेटावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने त्रासलेला होता. मग त्या पर्वतावरील वणवा शांत करण्यासाठी जसा मेघ बरसतो त्याप्रमाणे अर्जुनरूपी पर्वतावर दुःखरूपी वणवा पेटला होता तो विझवण्यास श्रीकृष्ण महामेघ बनले. स्वभावताच श्रीकृष्ण मेघाप्रमाणे सावळे होतेच. त्यांच्याकडे कृपारूपी जलही होते. सुंदर दंतावलीचं तेज विजेच्या ठिकाणी शोभत होतं व त्यांचे गंभीर बोल हा जणू त्या मेघाचा गडगडाट होता. मग ते आपल्या कृपाजलाचा अर्जुनरूपी पर्वतावर वर्षाव करतील व अर्जुनरूपी पेटलेला पर्वत शांत तर होईलच, पण पावसाच्या वर्षावानंतर पर्वतावर ज्याप्रमाणे झाडाचे नवीन अंकुर फुटतात त्याप्रमाणे अर्जुनाच्या ठिकाणी ज्ञानरूपी अंकुर फुटेल असं वर्णन ज्ञानदेवानी केलेले. एक खुलासा. 78व्या ओवीत तेथ सुदशनाची द्युती याऐवजी सुदर्शनाची द्युती असा काही प्रतिमध्ये पाठभेद आहे. श्रीकृष्णाकडे सुदर्शन चक्र आहे, त्यामुळे कोणी हा पाठभेद स्वीकारलेला आहे. पण ज्ञानदेवाने केलेल्या रूपकामध्ये हा पाठभेद जुळत नाही. तेथ सुदशनाची द्युती हाच पाठ बरोबर दिसतो. दशन म्हणजे दात. श्रीकृष्ण मेघ बनून अर्जुनाला उपदेश देणार आहेत. या मेघाकडे असणारी वीज कोणती? तर सुदशनांची द्युती म्हणजे सुंदर दंतावलीचं तेज हीच जणू काही वीज आहे. त्यांच्या मुखातून येणारे गंभीर बोल हा गडगडाट आहे. वीज क्षणभर चमकून दिसेनाशी होते. तसेच श्रीकृष्णाने बोलण्यास तोंड उघडलं की क्षणभर त्यांच्या होणाऱ्या दातांचं दर्शन हे चमकणाऱ्या विजेप्रमाणे ज्ञानदेवांना दिसतं. सुदर्शन तर त्यांच्या हातातच आहे, त्यामुळे त्याच्या तेजाचे दर्शन विजेसारखे क्षणभराकरता होणार नाही.
दुसरी गोष्ट, भगवंत अर्जुनाचा सारथी झालेले आहेत व युद्धात मी शस्त्र उचलणार नाही अशी त्यांची प्रतिज्ञाही आहे. तेव्हा त्यांच्या हातात सुदर्शन नाही. विश्वरूप दर्शनाच्या वेळी ते हातात घेतलेले आहे. आणि सुदर्शन हा शब्द स्वीकारला तर सुदर्शन याचा आणखी एक अर्थ असा होतो की चांगलं दर्शन. भगवंतांचं दर्शन सुखावह आहे, म्हणून सुदर्शनाची द्युती म्हणजे त्यांच्या मुखमंडलावरील तेज म्हणजेच विद्युल्लता आहे असं म्हणता येईल. पण तरीही सुदर्शन हा शब्दच जास्त अर्थवाही वाटतो. येथपर्यंत गीतेने अर्जुनाची मनोभूमिका स्पष्ट केली, ज्ञानदेवांनी ती विशद केली. आता संजय अर्जुनाच्या भाषणाचा उपसंहार करणार आहे, तो भाग आपण उद्या पाहू.